जर का तुम्ही क्राईम पेट्रोल बघत असणार तर तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की ह्युमन ट्रॅफिकिंग हे आपल्याकडे किती मोठ्या प्रमाणावरती केलं गेलं जातं. म्हणजे एखादी तरुणी असते किंवा अल्पवयीन मुलगी असते, तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढायचं, तिच्याशी गुलगुलू बोलायचं, तिचा विश्वास संपादन करायचा आणि मग तिला तिच्या घरातून उचलून घेऊन जायचं, पळून घेऊन जायचं आणि एखाद्या ठिकाणी तिला वाईट धंदा करायला लावायचं किंवा वेश्या व्यवसायामध्ये झोकून द्यायचं आणि याच्यातून आपण पैसे कमवायचे. असे प्रवृत्तीचे अनेक तरुण आजही आहेत. अशा स्वरूपाच्या क्राईम पेट्रोलमध्ये अनेक स्टोरी दाखवलेल्या आहेत. अशीच घटना घडलेली आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये घडलेली घटना, तिचं पडसाद मात्र नागपूरमध्ये उमटलेले आहेत. राजस्थान आहे, त्याच्यामध्ये बुंदी नावाचा जिल्हा आहे. याच्यामध्ये एक तरुण आहे, त्याचं वय वर्ष आहे 21 आणि याचं नाव आहे शुभम जजावत. फक्त 21 वर्षाचा तरुण आणि त्याने याच भागामध्ये राहणाऱ्या एका मुलीसोबत प्रेमाचे चाळे सुरू केलेत किंवा अल्पवयीन तरुणी म्हणू शकतो, ही या तरुणाच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. दोघांमध्ये प्रेमाचे चाळे सुरू झालेत, प्रेमाची नाटकं सुरू झालेत आणि त्यांच्या घरच्यांना, मुलीच्या घरच्यांना ही सगळी गोष्ट समजलेली आहे. आता 17 वर्षाची मुलगी जर का एखाद्या तरुणाच्या प्रेमामध्ये पडत असेल, खरं तर बघायला गेलं तर 17 वर्षाचं वय म्हणजे करिअर करण्याचं वय, शिकण्याचं वय, 17 वर्षाचं वय म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचं वय. आणि जर का या वयामध्ये एखाद्या अल्लड किंवा वाईट प्रवृत्तीच्या नादाला जर का आपल्या घरातली मुलगी लागली तर कुठल्या घरातल्या माणसाला ही गोष्ट आवडेल? त्याच्यामुळे या मुलीच्या घरच्यांनी तिच्या प्रेमविवाहाला जोरदार विरोध सुरू केलेला आहे आणि मग जसा विरोध सुरू केला आहे तसा तिचं देखील प्रेम त्या तरुणावरचं वाढलेलं आहे. आता आपल्या घरचे आपल्या प्रेमाला विरोध करतात म्हणजे आता हिंदी चित्रपटाप्रमाणे आपली स्टोरी होऊन गेलीच पाहिजे असं पण तिला वाटलं असावं, कारण आजकालच्या काळामध्ये अनेक वेबसिरीजचा, अनेक चित्रपटांचा परिणाम मुलींवरती दिसून येतो, तसंच मुलांवरती देखील दिसून येतो. पण बऱ्याच मुली खरं प्रेम आणि खोटं प्रेम याच्यामधली जी छोटीशी गॅप आहे ही ओळखायला मात्र कमी पडतात. या मुलीच्या बाबतीत पण असंच झालेलं आहे. या तरुणाने, शुभम जजावतने या अल्पवयीन मुलगीचा, या अल्पवयीन तरुणीचा विश्वास संपादन केल्यानंतर तिला तो म्हणतोय की आपण आता नागपूरमध्ये जाऊ आणि नागपूरमध्ये सेटल होऊ. या अल्पवयीन मुलीने देखील थोडासा विचार करणं गरजेचं होतं, कारण जर का समोरची व्यक्ती 21 वर्षाची आहे आणि मग 21 वर्षाच्या वयामध्येही काय सेटल असेल, काय कमवत असेल, आपल्याला सुखी ठेवेल का? आपण आपल्या आईबापाच्या घरी जेव्हा राहतोय तर आपण निवांत राहतोय, आपल्या सगळ्या गोष्टी जागच्या जागी मिळतात, वेळच्या वेळी मिळतात, शाळेची फी भरली जाते, वेळच्या वेळी जेवण, सगळे लाड पुरवले जातात. या गोष्टी या मुलींच्या लक्षात येत नाहीत आणि या तरुणाच्या भूलथापांना बळी पडून मग ती तरुणी नागपूरमध्ये आलेली आहे. नागपूरमध्ये गंगा जमना या भागामध्ये तिला तो घेऊन आलेला आहे आणि क्राईम पेट्रोलमध्ये दाखवतात त्याचप्रमाणे दोन महिलांच्या तिला हवाली केलं आहे. आता तुम्ही बघितलंच असेल, कारण बऱ्याच वेळेला बरेच लोक क्राईम पेट्रोल बघत असतात, त्यामुळे या गोष्टी आपल्याला प्रत्येकाला माहिती असतात. तर तिच्यासोबत वाईट वर्तन त्यांनी सुरू केलं. या महिलांकडे गेल्यानंतर तिला धाक दाखवला गेला आणि मग ती त्या तरुणाकडे गेली आणि ती त्याला म्हणते की तू जर मला इकडे घेऊन आला आणि आता मग या दोन बायका कोण आहेत किंवा आता मला काय करावं लागेल, कसं काय, तर तिला म्हणतो की मी तुला स्पष्टपणे सांगतो की तुला वेश्या व्यवसाय करण्यासाठी मी इकडे आणलेला आहे आणि आता तू जे चार पैसे कमवशील त्याच्यातूनच मग आपला संसार होईल, आपल्या सगळ्या गोष्टी होतील. आता मात्र तिच्या या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत आणि मग तिने या सगळ्या गोष्टीला कडाडून विरोध केला आहे. आणि हे सगळं होत असताना ती आता त्याच्याकडे रडते, ओरडते, पण त्याला कुठल्याही प्रकारे त्या मुलीची दया येत नाही आहे. ठरवून तिच्यावरती प्रेम करून, म्हणजे या सगळ्या गोष्टी मनामध्ये ठरलेल्या असतात. आपण या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, तिला फूस लावून आईवडिलांपासून पळवून आणायची आणि वेश्या व्यवसाय करायला लावायचा. अशा स्वरूपाचे, अशा प्रवृत्तीचे अनेक तरुण आजही आहेत. आणि मग या सगळ्या कारणासाठी अत्यंत खबरदारी घेणे, अत्यंत काळजी घेणे ही खूप महत्त्वाची गोष्ट होऊन बसलेली आहे. अशा परिस्थितीमधून सुटका करून घेणे, सुटणे ही केवळ एक दुरापास्त गोष्ट असते, ही अशक्यप्राय गोष्ट होऊन बसलेली असते. कारण ज्या वेळेला एखादी मुलगी ह्युमन ट्रॅफिकिंग करून पळवून आणली जाते आणि व्यवसायामध्ये जबरदस्तीने तिला ढकललं जातं आणि तिची ओळख लपवली जाते, अशा प्रकारे व्हर्जिन मुली किंवा शरीरसंबंध न झालेल्या मुली यांची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये लाखोंमध्ये बोली लावली जाते आणि तशा स्वरूपाची गिऱ्हाईक त्या मुलींसाठी शोधले जातात. या सगळ्या गोष्टी मग या मुलीला कळलेल्या आहेत. तिची पाचावर धारण बसले. ती आता रडत होती, आपल्या नशिबाला कोसत होती, पण कोणत्याही प्रकारे आता उपयोग होणार नव्हता. पण कशीबशी ही माहिती पोलिसांना कळलेली आहे. या भागातले पोलीस उपायुक्त राहुल मदने साहेब यांच्यापर्यंत ही माहिती गेलेली आहे. त्यांनी आता या गोष्टींसाठी फिल्डिंग लावलेली आहे. लकडगंज पोलीस ठाण्याचे निरीक्षक, त्याचबरोबर इतर कर्मचारी त्यांनी तयार केलेत आणि गंगा जमना या भागामध्ये त्यांनी धाड मारलेली आहे. तिथे धाड मारल्यानंतर या तरुणीची पोलिसांनी सुटका केलेली आहे. पोलीस मंडळी त्या मुलीसाठी देवदूतासारखे धावून आलेले आहेत. मुलीची या नराधम तरुणाच्या तसेच या दोन महिलांच्या ताब्यातून सुटका केलेली आहे. या तरुणाविरुद्ध तसेच या दोन महिलांविरुद्ध महिलांविरोधी जे कायदे असतात या कायद्यांच्या अंतर्गत गुन्हा नोंद करून घेतलेला आहे आणि या सर्व मंडळींना अटक केलेली आहे. या मुलीला देखील बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी असते की या ज्या घटना असतात या घटना आपण टाळू शकतो जर का समोरच्या व्यक्तीवरती आपण विश्वास ठेवला नाही आणि जर का आपल्याला कोणी प्रेमाच्या भूलथापा देत असेल तर मात्र आपण आपले कान नाक डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि या सगळ्या बाबतीमध्ये आपल्या घरच्यांवरती जास्त विश्वास ठेवला पाहिजे. कारण ज्यांनी आपल्याला जन्म दिला आहे, लहानाचं मोठं केलं आहे, ज्यांच्यासोबत आपण वावरलो आहे, असे बहीण भावंड, आई वडील हेच आपलं सर्वस्व असू शकतात. काही काळासाठी, काही काळापुरता आपल्या आयुष्यामध्ये आलेला तरुण हा आपलं सर्वस्व होऊ शकत नाही, हे आपण प्रत्येक मुलीने लक्षात ठेवावं. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.